Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita24Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर अनंत चतुर्थीचे व्रत ते काय आहे याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. अनंताचा धागा म्हणजे काय, अनंत धाग्याची मांडणी कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. तर अनंत चतुर्दशीचे जे महत्त्व आहे, अनंत म्हणजे जेव्हा आपण गणपती बाप्पाचे विसर्जन करतो त्याला अनंत चतुर्दशी असे म्हणतात. तर या सगळ्याची माहिती आपण घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर येत्या मंगळवारी म्हणजेच 17 सप्टेंबर 2024 या दिवशी आहे अनंत चतुर्दशी, म्हणजेच लाडक्या गणपती बाप्पाला आपण सगळे निरोप देणार आहोत. तर घरगुती गणपती म्हणजे आमच्याकडे सुद्धा गावातले किंवा सार्वजनिक म्हणा किंवा घरगुती गणपतीचं विसर्जन कालच झालेलं आहे. म्हणजेच तर तेव्हा निरोप देताना सगळ्यांनाच त्रास होत असतो, तरीसुद्धा आपल्याला निरोप द्यावाच लागतो. कारण गणपती ज्यांच्या ज्यांच्या घरी गणपती बाप्पाची इतकी सुंदर पूजा झाली तर आता अनंत चतुर्दशीचे व्रत करायला विसरू नका. तर अनंताचं व्रत म्हणजे काय, तर भगवान विष्णूंचे अनंत या नावाने आपण त्या दिवशी पूजा प्रार्थना करत असतो. तर सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ आणि उत्तम व्रत म्हणजे व्रतांमध्ये उत्तम व्रत अंतनाम विख्यात बांधावा रक्त पट्टसूत्र हाती श्रीमदनंत प्रसादी असंही म्हटलं जातं. तर ह्या व्रताचे महत्त्व श्री गणेश विसर्जनाच्या दिवशी अनंताच्या धाग्याने पूजन करून परिधान केल्यास गतवैभव प्राप्त होते. तसेच सुख, संपत्ती, आनंद, समाधान प्राप्त होऊन मानवी मनातील अहंकाराचा त्याग होतो. आणि याचेच आपण उदाहरण गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये सुद्धा आलेलं आहे की अनंत चतुर्दशीच्या व्रताचे महत्त्व किती अनन्यसाधारण आहे हे आपल्याला माहिती आहे. तर यासाठी आपल्याला काय लागणार आहे, पूजा साहित्य, अनंताचा धागा आणि म्हणजेच आपल्याला लाल रंगाचा जो धागा मिळतो तो घ्यायचा आहे. त्याला 14 गाठी मारायच्या आहेत. 14 गाठी म्हणजे आपल्या शरीरातील 14 ग्रंथींचं प्रतीक आहे. आणि जेवढे तुमच्या घरातले सदस्य आहेत तेवढ्यांसाठी तुम्ही बांधणार असाल तर प्रत्येकाच्या नावाचे एक एक 14 गाठी मारलेले एक धागा असा आपल्याला त्या धागा घ्यायचे आहेत. घरात 4 माणसं असतील ते सगळेच बांधणार असतील तर चौघांसाठी घ्यायचा आहे. पुरुषांनी उजव्या हातामध्ये आणि स्त्रियांनी डाव्या हातामध्ये हा धागा बांधायचा आहे. पूजा करून पूजेसाठी 2 पाण्याने भरलेले कलश, गहू, एक दर्भाची काडी, लाल कापड आणि 2 प्लेट घ्यायचे आहेत. त्यामध्ये धूप, दीप, गंध, अक्षदा, हळदी कुंकू आणि फूल, तसेच शुद्ध जल, पान, खाऊची पाणी हे सगळं, औदुंबर वड, पिंपळ, जांभूळ आणि आंबा अशी जी प्रत्येकाची 2 पाने असावी. नैवेद्यामध्ये 14 चुरम्याचे लाडू घ्यावे. शक्य असेल ते करा, जे शक्य नसेल तर तुम्ही काही हरकत नाही, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच करा. 14 चुरम्याचे लाडू, वरण भात, 14 वाण्याची भाजी, 14 प्रकारच्या पालेभाजीची एकत्र भाजी हे सर्व साहित्य. त्यानंतर मांडणी करताना अनंत चतुर्थीच्या दिवशी देवघरात एक चौरंग किंवा एक पाट मांडून त्याभोवती रांगोळी काढून त्यावर लाल कापड अंथरायचं आहे. 2 पाण्याने भरलेले कलश ठेवायचे आहे. दोन्ही कलशाच्या खाली मूठभर गहू ठेवावे. त्यानंतर सर्व प्रकारच्या ज्या पत्री आहेत त्या घालायच्या आहेत. त्यानंतर त्यावर एक ताट ठेवायचं आहे आणि ते झाकून ठेवायचं आहे. मग लाल कापड डिशवर टाकायचे आहे. त्या कापडावर दोन्ही ठिकाणी गायत्री आणि पद्म रांगोळी काढायची आहे. रांगोळीच्या मध्ये अनंताचा धागा ठेवायचा आहे आणि दर्भाची काडीसुद्धा ठेवायची आहे. तुम्ही जेवढे धागे घेतलेले आहेत ते सर्व धागे तिथे ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे गणपतीची सुपारी म्हणून आपण तिथे पूजा करून ठेवू शकतो. तसेच कुठल्याही पूजेची सुरुवात आधी तुपाचा दिवा लावूनच करायचा आहे. तर पूजा मांडणी झाल्यावर पूजेचा समोर नैवेद्य ठेवायचा. चुरमाच्या लाडूवर तुपाची फुलवात पेटवून ठेवावी आणि मग गुरुचरित्राचा 43वा अध्याय वाचन करावा. आणि या अध्यायात सांगितल्याप्रमाणे पूजेचा उल्लेख केला आहे. अशा प्रकारे वाचन करता करता पूजन करावे. वाचन करताना जिथे पुरुष सूक्त म्हटले आहे तेव्हा पुरुष सूक्त पठन करावे. सोबत पंचोपचार पूजा करून घ्यावी. ज्या सेवेकरांकडे मागील वर्षाचा अनंत धागा असेल त्यांनी तिजोरीतून आधीच काढून घ्यावा आणि 43व्या अध्यायात विसर्जन मंत्र म्हटल्यानुसार त्या धाग्याचे दुसऱ्या दिवशी विसर्जन करावे. तर पूजन झाल्यावर दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी उचलून घ्यावी आणि अनंताचा धागा पूजा मांडणी उचलून घेतल्यावर धागा घरातील कर्त्या पुरुषाच्या हातात बांधावा. मग एक दिवस हातात बांधून झाल्यावर दुसऱ्या दिवशी तिजोरीत वर्षभरासाठी ठेवला तरी चालतो. पुढील अनंत चतुर्दशीला तो धागा विसर्जित केला जातो. तर अशा प्रकारेही करतात किंवा तुम्हाला जर हातावरच ठेवायचा असेल तर किमान तुम्ही 1 महिनाभर 2 महिने जर ठेवायचा असेल तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे व्रत करायचे आहे. तर हे व्रत तुम्ही आधीपासून करत असाल तर नक्कीच मला कमेंट्स करून सांगा याचा अनुभव तुमच्यासाठी काय होता आणि केला नसेल तर यावर्षी करून बघा. त्याचप्रमाणे आपल्याला काय सेवा करायची आहे तेही पहा. तर तो धागा पूजेमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला विष्णूंचे सहस्त्रनाम म्हणजे विष्णू सहस्त्रनामावली जी आहे तर ती 1000 तुळशीपत्र किंवा एक तुळशीपत्र 1000 वेळा वाहायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला विष्णू सहस्त्रनाम घ्यायचं आहे. विष्णू सहस्त्रनामावली म्हणायचे आहे. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यानंतर गायत्री मंत्राचे जप, स्वामी समर्थ महाराजांच्या जप आणि एक माळ तुम्हाला जर कुबेर मंत्र म्हणता आला तरी तो सुद्धा तुम्ही म्हणा. तर ह्या प्रकारे लक्ष्मी प्राप्तीसाठी अस्थि गेलेले वैभव प्राप्त होण्यासाठी ह्या सेवा करायच्या आहेत. तर तुम्हाला याचा सुंदर असा अनुभव येतो. कारण बघा, आपण लक्ष्मी ही चंचल असते, पण जेव्हा आपण भगवान विष्णूंसोबत लक्ष्मीची प्रार्थना करतो, पूजा करतो, तेव्हा लक्ष्मी माता तिथे नक्कीच वास करत असते आणि त्याप्रमाणे आपण विष्णू आणि लक्ष्मी यांच्या दोन्हींचीही पूजा आपण नक्कीच करावी. तर अनंताचा धागा नक्कीच तुम्ही बांधा आणि अनंताची अशी त्याची फलप्राप्तीसुद्धा नक्कीच करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशा सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.